निवडणूक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेल्या शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी उत्पन्नाची अट राज्य सरकारने रद्द केली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे. राज्य सरकारने दोन हजार सतरामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वार्षिक उत्पन्नाची मर्यादा सहा लाख रुपयांवरून आठ लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला होता. दोन हजार सतरा दोन हजार अठरा या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानातील व शासनमान्य खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने व शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वांवर सुरू झालेल्या निवडक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत पालकांची उत्पन्न मर्यादा सहा लाखाऐवजी आठ लाख करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली होती. पण आता पालकांच्या वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारने मंगळवारी जाहीर केला. राज्य शासनाच्या नव्या निर्णयानुसार विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असणारी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क अट रद्द करण्यात आली आहे. त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. या निर्णयाचे शुद्धीपत्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.